मी तर सर्व समाजामध्ये सामायिक होतो, फक्त विशेष करून मुस्लिममध्ये नसताना सुद्धा मी दलित वर्ग असू द्या, मराठा समाजात आमच्या इथं बारा बलुतेदार आहे, भोई समाज आहे, तसंच या ठिकाणी कुंभार आहे, माळी आहे, शिंपी आहे, चर्मकार बंधू आहे, असं सर्व समाजात सामायिक काम करत गेलो. जेव्हा मी पक्षाच्याकडं उमेदवारी मागितली की मला तिकीट द्या, पण काँग्रेस पक्षामध्ये दरवेळेला आपण बघतो आर्थिक स्थिती काय आहे, बाकीचं असंच बोललं जातं, बाकी काय तुम खिसे तपासण्याची जी परिस्थिती आहे ते बघितलं जातं. तर मी एकदा सर्वसामान्य कुटुंबातला माल मुलगा होतो, मी कसं काय, तर माझं तिकीट नाही मिळालं मला, कारण मुस्लिम समाजाने ह्या वेळेला लोकसभेला देशामध्ये महाराष्ट्रामध्ये भरभरून तिन्ही पक्षाला महाविकास आघाडीला भरपूर मदत केली. आणि आमची बी एकच मागणी होती की सत्तेमध्ये मुस्लिम समाजाला सहभागी करून घेणार का नाही घेणार, फक्त आमची मतच घेणार. तर पवार साहेबांचा विचार ऐकल्यावर मनाला आनंद झाला की एक श्रेष्ठ नेता समाजाचा बी विचार करतो आणि ते जर मला कसबा पेठेतून उमेदवारीत त्यांचा सहभाग आहे, आमचे काँग्रेसचे नेते मंडळी मला मदत केली, हंड्रेड पर्सेंट मी पक्षातून कसबा पेठेतून निवडणूक लढवेल आणि जिंकून येईल. आणि विशेष म्हणजे शिवसेनेचे शहर अध्यक्ष संजय मोरे साहेब यांना भेटायला गेलो, त्यांनी एकदम प्रेमाने आलिंगन दिलं आणि ते म्हणले अरे तुमच्या समाजाचे उपकार आहे आमच्यावर.
मुस्लिम समाजातले असंख्य कार्यकर्ते वर्षानुवर्ष काँग्रेस सोबत राहिलेले आहेत. पुण्याचे असेच एक कार्यकर्ते मुख्तार शेख यांचा परिचय आज आपण आपल्या कार्यकर्ता या विशेष कार्यक्रमात करून घेणार आहोत.
मी गेले चाळीस वर्षापेक्षा जास्त काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. ह्याच्या अगोदर माझे वडील ज्या वेळेला काँग्रेसचं इंडिकेट सिंडिकेट झालं तर सर्व नानापेठमध्ये माझे वडील आईस्क्रीमचे गाडी ठेला विकत होते. त्यावेळेला रवींद्र माळवतकर, अमिनुद्दीन पेनेवाले आणि एक सरदार असे एक लोक जमा करून तर गोरगरीब सगळे लोक एकत्र येऊन काँग्रेस पक्षाचं काम करत होते, आंदोलन हे ते. त्यावेळेला काँग्रेस हाऊस बी आपल्याकडे नव्हतं. एक सरदारजी यांचा दुकान होती, त्या दुकानाच्या वरती माळ्यावरती काँग्रेस चालायची आणि माझे वडील त्यापासून त्यामध्ये सहभागी होते. त्यानंतर अमिनुद्दीन पेनवाले यांना शहर अध्यक्षपद मिळालं आणि ते आमदारसुद्धा झाले. मी माझे वडील पहिले पारंपरिक काँग्रेस पक्षामध्ये काम करत होते, मी करत होतो. हे करत असताना विधानसभा उल्हास काळोखेची झाली त्यावेळेला मी बूथवर काम करणं, फिरणं, लोकपत्रक वाटवणे किंवा भिंतीवरनं लिहिणं हे माझं काम चालू होतं. उल्हास काळोखे निवडून आल्यानंतर आम्ही कामाला सुरुवात केली आणि मी ज्याला राजकीय गुरु मानतो ते शांतीलाल सुरतवाला यांच्याबरोबर रक्ताचं नातं शहरामध्ये निर्माण झालं. बाळा आदरणीय पवार साहेब यांच्या वाढदिवसानंतर बारा डिसेंबरला रक्तदान शिबिरे घेत होतो. त्यावेळी आम्ही सगळे दत्ता सागरे, बाळासाहेब मारणे, आम्ही एक टीम तयार होती. अंकुश काकडे, मानकर, दीपक मानकर, आम्ही या शहरामध्ये फिरून लोकांना रक्त संकलनासाठी प्रोत्साहित करत होतो की या आपण रक्तदान करूया, एक नातं निर्माण करूया. त्यावेळेला मुस्लिम समाजाने प्रामुख्याने कागदीपुरा भागामध्ये शहीद अब्दुल हमीद तरुण मंडळाचा मी अध्यक्ष होतो. आम्ही त्या ठिकाणी भरपूर लोक म्हणजे दोन तीनशे लोक आम्ही जमा करून गाजत वाजत बारा डिसेंबरला आर्यन पार्किंगमध्ये बाबूगिनो तरुण मंडळाच्या इथं आम्ही रक्तदानाला जायचो. रक्तातून हे नातं निर्माण झालं आणि आम्ही भरपूर या शहरामध्ये लोकांच्या सुखादुःखात काम करत होतो काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, शांतीलाल सुरतवालाच्या माध्यमातून, रियाज वस्ताद जे पुण्यामध्ये होते, अमीरुद्दीन पेनवाले यांच्याबरोबर आम्ही सामाजिक आणि सर्व, मी तर सर्व समाजामध्ये सामायिक होतो. फक्त विशेष करून मुस्लिममध्ये नसताना सुद्धा मी दलित वर्ग असू द्या, मराठा समाजात, आमच्या इथं बारा बलुतेदार आहे, भोई समाज आहे, तसंच या ठिकाणी कुंभार आहे, माळी आहे, शिंपी आहे, चर्मकार बंधू आहे, असं सर्व समाजाचे सामायिक काम करत गेलो. आणि एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा मी पक्षाच्याकडं उमेदवारी मागितली की मला तिकीट द्या, पण काँग्रेस पक्षामध्ये दरवेळेला आपण बघतो आर्थिक स्थिती काय आहे, बाकीचं असंच बोललं जातं, बाकी काय तुमची खिसे तपासण्याची जी परिस्थिती आहे ते बघितलं जातं. तर मी एकदा सर्वसामान्य कुटुंबातला माल मुलगा होतो, मी कसं काय, तर माझं तिकीट नाही मिळालं मला. आणि त्या ठिकाणी शांतीलाल सुरतवाले, अंकुश काकडे यांनी मुंबईला माझ्या नावाने अर्ज केला आणि त्यावेळेला बाबू वडके आणि दगडूशेठचे कार्यकर्ते होते खडके, हे माझ्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं चल मुंबईला आपण जाऊ. म्हणलं आता आपल्याकडे नाही जायचं, आपल्याला जाऊन द्यायचं, नशिबात असेल तर मिळेल, नाहीतर नाही मिळेल, म्हणून मी सोडून दिलं. तर ते तिकीट मला मिळालं नाही. कार्यकर्त्यांचा भरा होता, सगळ्यांनी सांगितलं अपक्ष भरा, मी अपक्ष फॉर्म भरला आणि मी अपक्ष भरल्यावर मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो, सर्व समाजाच्या लोकांनी मदत केली आणि मी अपक्ष म्हणून एक श्रीमंत व्यक्ती होता जो पैसे पासून सर्व काही ते ताकद होती आणि गोरगरिबांनी मला मदत केली आणि मी आठशे पंच्याऐंशी मतांनी, जास्त मतांनी निवडून आलो. आणि माझी राजकीय घडण तिथनं अजून जोरात सुरू झाली. आणि शांतीलाल सुरतवाला महापौर होता, ते माझ्या घरी आले, आपल्याला काँग्रेसमध्ये, आम्ही म्हणलं मी काँग्रेसचे, चला. आम्ही बरोबर गेलो कलमाडी साहेबांच्या नेतृत्वाखाली. मग काकांना महापौरपद मिळालं त्यावेळेला काका कलमाडी साहेब म्हणले तुला उपमहापौर देतो. पण मला या राजकीय ह्याच्यामध्ये काय मग पक्षाचा नगरसेवक म्हणून काम करेल म्हणून मी त्यांना सांगितलं आणि मी पक्षाचं काम करत राहिलो. आणि परमेश्वर कोणी माझ्या हातून एक चांगलं सत्कार्य झालं की ज्या नोकरीच्या शोधात मी स्वतः होतो, मी फायर ब्रिगेडमध्ये एंट्री दिली, चांगल्या पद्धतीने पळालो, हाऊसिंग पाईप घेऊन पळालो, वरनं रॅलिंगवरनं गेलो, सगळे गेलो. पण काय परमेश्वर झाले, परमेश्वराची नीती असेल मला नगरसेवक करायचे म्हणून तिथं मला काय संधी मिळाली नाही. आणि मग इथं संधी मिळाल्यावर मी लोकांना, मी आरोग्य खात्याचा एक संप झाला होता, त्यामध्ये जवळजवळ साडेतीनशे चारशे लोक दलित मुस्लिम यांना मी महानगरपालिकेत नोकरी देऊ शकलो. आणि तेच माझ्याकडे त्यांचाच आशीर्वाद आहे जो आजपर्यंत चाळीस वर्ष सत्ता असो नसो मी दुसऱ्यांदा एकदा निवडून आलो अल्पावधीसाठी पोटनिवडणुकीमध्ये आणि मी पक्षाचं काम करत राहिलो. पक्षामध्ये जो कोणी उमेदवार पक्ष देत असेल, लोकसभेला असून द्या विधानसभेला असो, त्याचा प्रामाणिकपणे काम करणं आणि ते काम करत करत आजपर्यंत इकडं आलो, इथपर्यंत काम केलं. मग आमचे नेते सुरेशभाई कलमाडी पक्ष सोडून गेले तरी त्यांच्या विरोधात मी ठामपणे उभे राहिलो आणि आम्ही काँग्रेसचंच काम केलं. मग त्याच्या वेळेला अजितदादा आणि पवारसाहेबांची जवळीक निर्माण झाली, परंतु ते गेले राष्ट्रवादीत, पण मी त्यांच्याबरोबर नाही जाऊ शकलो. मी काँग्रेसमध्येच आपलं जीवन इथंच घालवायचं असं ठरवलेलं आहे, त्यामुळे मी इथंच काम केलं होतं. आज या ज्या वेळा या पक्षामध्ये आज विधानसभा नवीन आलेली आहे त्यामध्ये पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी म्हणून मी प्रयत्न करतोय. आणि मी सर्व नेते मंडळी, मला विशेष आनंद, मी जे प्रामाणिक काम केलं त्याची कृपा म्हणा उपरवाले की की मला असा एक नगरसेवक या महानगर कसबा मतदारसंघात आला, जे चेअरमन होते, महापौर होते, उपमहापौर होते, स्टँडिंग कमिटी चेअरमन होते, पी एम टी चेअर, हे सर्व मंडळी मी त्यांना भेटलो, बोललो, सर्वांनी आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला. जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, आदरणीय वंदनाताई चव्हाण असेल, अंकुश काकडे असतील, रवींद्र माळवदकर असतील, त्यांच्या अन्य दुसरे काय, यांनी सर्वांनी मला पाठिंबा दिला. आणि विशेष मला आनंद होतो सर्वात जास्त पवार साहेबाचा. पवार साहेबाकडे आम्ही एक शिष्टमंडळ जाऊन आलो, भेटलो. पवार साहेबांनी सांगितलं की मुख्तार, मी त्यांना सांगितलं की मी रक्तदानातून निर्माण झालो बारा डिसेंबरच्या काळातून, शांतीलाल सुरतला, अंकुश काकडे, आम्ही एकत्रपणे काम करून मी निर्माण झालो, मला एक शक्ती, एक ताकद मिळाली, तर मी तुमचा कार्यकर्ता आहे समजा आणि मला मदत करा. ते म्हणले हा मतदारसंघ काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचा असल्यामुळे काँग्रेसचे नेते याचा निर्णय घेतील, परंतु माझी इच्छा आहे मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे, कारण मुस्लिम समाजाने ह्या वेळेला लोकसभेला देशामध्ये महाराष्ट्रामध्ये भरभरून तिन्ही पक्षाला, महाविकास आघाडीला भरपूर मदत केली आणि आमची बी एकच मागणी होती की सत्तेमध्ये मुस्लिम समाजाला सहभागी करून घेणार का नाही घेणार, फक्त आमची मतच घेणार. तर पवार साहेबांचा विचार ऐकल्यावर मनाला आनंद झाला की एक श्रेष्ठ नेता समाजाचा बी विचार करतो आणि ते जर मला कसबा पेठेतून उमेदवारीत त्यांचा सहभाग आहे, आमचे काँग्रेसचे नेते मंडळींनी मला मदत केली, तर हंड्रेड पर्सेंट मी पक्षातून कसबा पेठेतून निवडणूक लढवेन आणि जिंकून येईन. आणि विशेष म्हणजे शिवसेनेचे शहर अध्यक्ष संजय मोरे साहेब त्यांना भेटायला गेलो, त्यांनी एकदम प्रेमाने आलिंगन दिलं आणि ते म्हणले अरे तुमच्या समाजाचे उपकार आहे आमच्यावर, कारण आम-, तुम्ही हे विचारच करू नका हिंदू मुस्लिम कोणी काय बोलत असेल, तुम्ही तिकीट आणा, आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करू, काय काळजी करायची. म्हणजे जर तिन्ही पक्ष एक संघ बरोबर येत असेल, एक ताकद देत असेल तर मनाला आनंद होतो. या पक्षाच्या निष्ठावन माझा एक मी रिक्षावरती एक दोनशे बॅनर लावलेले, त्याच्यावर लिहिलंय निष्ठावन प्रगती आणि शांती ह्याची गॅरंटी मुख्तार शेखची. प्रगती आणि शांती हे काँग्रेस पक्ष निष्ठावंताला न्याय दिला तरच होईल ना. जे कोणी नेते मंडळी पक्ष बदलून येतात ते कशासाठी येतात? एक नागरिकांचं भलं करण्यासाठी येतात का स्वतःचं भलं करण्यासाठी येतात? हा समाजाला प्रश्न आहे, समाज विचारतोय आज. हे स्वतःच्या स्वार्थासाठी विविध पक्ष बदली करून येतात. आम्ही एकनिष्ठ एक झेंडा घेऊन काँग्रेस पक्षाचा फिरतोय, तर काँग्रेसच्या नेत्यांनी आम्हाला तिकीट द्यायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आम्ही राहुल गांधीचा एक सलाम आहे त्यांना, ते म्हणजे डरो मत और डराओ मत. तर आम्ही कोणाला घाबरत पण नाही आणि डरवत पण नाही. नेता मला तो वाटतो जो सर्व समाजाला न्याय देतो, ज्याची दृष्टी आहे या पक्षाला वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, दृष्टी असा नेता होऊ शकतो. मग असे बाकी बाजू पुढारी तर भरपूर आहे नेते, आता नेते असे निर्माण झाले त्याला काही व्हॅल्यू मी देत नाही. जे मुळापासून वर येतात त्यांना कार्यकर्त्यांचा दर्द त्यांना माहिती असतं की अरे याला आपल्या स-, प्रतिनिधित्व समाजाला दिलं पाहिजे, हा कार्यकर्ता त्याला न्याय दिला पाहिजे. आणि जो सामायिक विचार करून पुढे येतो, आज पटोले साहेब तेच करतात, अंगावर घेतात. हे महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष बघतोय मी, अनेक अध्यक्ष बघितले अंगावर घ्यायला घाबरतात, पण पटोले अंगावर घेतात. तर आनंद वाटतो, एक तो निर्णय घेऊ शकतात ते, एक माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाच्या कार्यकर्त्याला न्याय देऊ शकतात अशी माझी भावना आहे. बाकी परमेश्वराला माहिती. कार्यकर्त्यामध्ये ब्याण्णवला जेव्हा मी माझ्याकडे इलेक्शन लढत असताना एक रुपया पण नव्हता, सर्व एकदम फार गरिबी कुटुंबातून होतो मी. पण मी जेव्हा लढायचा निर्णय घेतला, मला शांतीलाल सुरतवाल्याने पाच हजार रुपये दिले. आणि एक विशेष आम्ही आभार मानतो, ते या जगातून निरोप घेतला अली सोमजी, त्यांनी दिले, मदत केली. आणि एक परतानी म्हणून होते, त्यांनी मदत केली, मी सुरुवात केली आणि त्याचं फळ मला सर्व समाजामध्ये मी काम करत होतो. असं नाही की मी मुस्लिम आहे म्हणून मुसलमानच मला, मला सर्व समाजाची मतं मिळतात. मी सर्व समाजामध्ये वावरतो आणि माझे मित्र परिवार आहे. बाबू गिनू तरुण मंडळ हे माझ्या जीवनातला कलाटणी देण्याला मंडळ आहे, ते आयुष्यभर मी विसरू शकणार नाही. आज मी बा गणपतीच्या दर्शनाला तिथंही गेलो होतो, त्याच मंडई गणपती मिळतो अण्णा थोरात, अण्णा थोरातांनी असं प्रेम दिलं, ते म्हणले माझ्या इलेक्शनला तुम्ही काम केलं, माझ्या चुलत्यासाठी तुम्ही जे पद्धतीने काम केलं, तुम्ही आमच्या घरातली माणसं आहे, तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही आणा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. ही जेव्हा सर्व धर्म समभावाची भाषा होते, हे काँग्रेसमध्ये होते. जो या विचाराचा असेल तो सर्वांना सामावून घेऊन जाईल आणि देशाला, महाराष्ट्राला पुढे नेईल.